Kolhapuri tadka या आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलमध्ये साध्या, सोप्या आणि घरगुती साहित्यात होणाऱ्या रेसिपी दाखवल्या जातात. जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंड्याचा रस्सा आणि अंड्याचा मसाला बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी मी मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथं भाजलेले तीळ अर्धी वाटी, त्याचबरोबर दीड चमचा जिरे भाजलेले घेतलेले आहेत, अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे, लसणाच्या सात आठ पाकळ्या, त्याचबरोबर आल्याचा तुकडा घेतलेला. आता हे मिक्सरमधून एकदम बारीक आपल्याला पाणी घालून पेस्ट करून घ्यायचे आहे. आता अंडी उकडत ठेवूया. त्यासाठी मी इथे सहा अंडी घेतलेली आहेत. उकडताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे अंडी छान अशी उकडली जातात आणि त्याची साल लगेच निघते. वरून अशी अंडी तडकल्यासारखी झाली की समजायचं आपली अंडी शिजलेली आहेत. आता थंड झाल्यानंतर त्याची वरची साल काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता की मीठ टाकल्यामुळे लगेच त्याची वरची साल निघते अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने बाकीची सगळ्या अंड्यांची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. इथं सगळे अंडी सोलून मी घेतलेली आहेत. आता आपण अंड्याचा रस्सा करून घेऊया सगळ्यात आधी. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये दोन तीन मिनटं छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा परतवून झाला की जो आपण मसाला बनवलेला आहे त्यातला थोडासा मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे आपल्याला सुक्यासाठी पण मसाला लागणार आहे, त्यामुळे अंदाजाने तुम्ही ह्याच्यामध्ये मसाला घालू शकता. इथे मी पळीभर मसाला घातलेला आहे, तोही तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार कांदा लसूण मसाला चटणी घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला तिखट जास्त हवे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त याचे प्रमाण करू शकता. त्याचबरोबर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीरही घातलेली आहे. त्याचबरोबर जे आपण अंडी उकडलेली आहेत त्यातले एक अंड मी अशा पद्धतीने किसून ह्याच्यामध्ये घालणार आहे. अंड किसून घातल्यामुळे छान अशी रश्श्याला चव येते. नक्की करून बघा या पद्धतीने. आता हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरमच पाणी घालायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही.
जेवढा तुम्हाला रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी घालू शकता. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ नंतर टाकायचं म्हणजे अंदाजाने आपल्याला समजतं की केवढा रस्सा आहे आणि त्याच्यासाठी केवढं मीठ लागणार, त्यामुळे मीठ शेवटी टाकायचं. आता ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. ह्याला छान अशी उकळी येते तोपर्यंत आपण अंडा मसाला करून घेऊया. तर हे मी साईडला दुसऱ्या गॅसवर ठेवतोय तोपर्यंत इथं मी अंडा मसाल्यासाठी एक कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे होईल इतकं तेल गरम करायचं. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकायचा. तो तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा. कांदा तेलामध्ये परतवून झाला की त्यामध्ये जो राहिलेला मसाला आहे त्या तो सगळा घालून घ्यायचा. त्याचबरोबर ह्याच्यामध्येच आपल्याला पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार कांदा लसूण मसाला चटणी आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. अंडा मसाल्याला थोडंसं मीठ कमी वापरायचं, कारण जसं जसं तो मसाला शिजतो तसं मिठा मीठ थोडंसं जास्त लागतं, त्यामुळं मीठ थोडं बेतानं टाकायचं. आता हे व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं. आता हे परतवून झालं की ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि मसाला हा झाकण लावून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाणी का घालायचं, कारण मसाला खाली लागू नये यासाठी थोडंसं पाणी मी इथं घातलेलं आहे. आता झाकण लावून एक पाच मिनटं आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा मस्त असा मसाला शिजलेला आहे. आता जी अंडी आहेत ती अशा पद्धतीने मधून कट मारून आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला आतपर्यंत शिरतो आणि अंड्याला खूप छान अशी चव येते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अंडा मसाला हा जास्त पातळ नसतो, अशा पद्धतीने ग्रेव्ही टाईप तो बनवून घ्यायचा. आता झाकण लावून आपल्याला एक पाच मिनटं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर हे बघा मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे आणि इथला अंडा मसाला आपला तयार झालेला आहे. शेवटी थोडीशी याच्यावर कोथिंबीर टाकायची, पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की मस्त असा अंडा मसाला तयार झालेला आहे. दिसायला पण छान दिसत आहे आणि कलर पण मस्त असा त्याला आलेला आहे. इथं आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. तर जो आपण रस अंड्याचा रस्सा ठेवला होता उकळी येण्यासाठी तोही छान असा उकळलेला आहे. त्याला पण छान असा दाटसर पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता हे बघा, आणि कट पण छान असा आलेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तर आपला रस्सा आणि अंडा मसाला तयार आहे खाण्यासाठी. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.